नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीडच्या पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत, त्यांच्या कामकाजावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत. पोलिसांना अवैध धंद्यावाले काही ठराविक लोक सापडत आहेत, मी ठराविक म्हणतोय, आणि ते ठराविक लोक पुढे येऊन त्यांच्यावर ते कारवाई करतायत आणि त्याच्या बातम्यासुद्धा छापून येत आहेत. पोलिसांकडून लोकांच्या सुरक्षा आणि लोकांची सुरक्षेचं काय या सगळ्या गोष्टी ऐरणीवर आलेल्या आहेत. दिवसाढवळ्या लोकांवर छेडछाडी, हल्ले, मारझोड आणि घरपोड्या, गाड्या, दुचाकींच्या चोऱ्या ह्या सतत होत आहेत. नवनीत कावत आल्यानंतर परिस्थिती बदलेल असं वाटलं होतं, मात्र परिस्थिती बदललेली नाही. आता नवनीत कावत नेमकं काय करतात हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. Beed तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीमधील जुजगव्हाण गावातील एक चौदा वर्षाचा तरुण मागच्या चोवीस मे रोजीपासून बेपत्ता आहे. ढेकनमोहा गावातील ढेकनमोहा जो फाटा आहे या हायवेच्या लगतच असलेलं ढेकनमोहा गाव आणि या गावामधून सहा वाजण्याच्या सुमारास ओमकार सुधाकर कांबळे वय चौदा वर्ष असा तरुण बेपत्ता झालेला आहे. पोलिसांमध्ये तासनतास बसल्यानंतर तक्रार दाखल करून घेण्यात आली आहे. त्याचे वडील असलेले सुधाकर कांबळे यांनी पोलिसांत तक्रार दिलेली आहे. तिथं पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी असलेल्या पवार मॅडम यांनी कुठल्याही प्रकारची अद्याप दखल घेतलेली नाही. त्या ठाण्यातील संबंधित गावचे बीट अंमलदार कोण आहेत हे तिथल्या गावातील लोकांना माहीत नाही, कारण बीट अंमलदार कधी माहिती होतात ते गावाच्या त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आधिपत्याखाली येणाऱ्या परिसरामध्ये जेव्हा ते पेट्रोलिंगला जातात किंवा मग लवकरच लोकांच्या तक्रारी आणि दखल घेतात तेव्हा माहीत होतात. अशा प्रकारची त्यांची कामकाजाची पद्धत आहे आणि त्यामुळे पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलिसांकडून काहीच कामं होत नाहीत, काहीच सुरक्षा होत नाहीत असं या ठिकाणी स्पष्ट जाणवत आहे. आता आज चोवीस आणि सहा तीस आणि आज चार तारीख आहे, म्हणजे जवळजवळ आठ ते दहा दिवस झालेले आहेत. सदरील तरुण बेपत्ता आहे. आईवडिलांचे बेहाल आहेत, रडून बेहाल आहेत. त्यांनी सगळीकडे बातम्या दिल्या. आता त्यांनी खाजगी डिटेक्टिव्हची मदत घेण्याचे सुद्धा प्रयत्न केलेला आहे, कारण पोलिसांकडून कुठल्याच प्रकारच्या हालचाली होत नाहीत. पोलिसांना जेव्हा ते फोन करतात तेव्हा पोलीस म्हणतात की आम्हाला तुमच्याकडूनच माहिती मिळेल की तो आता घरी आलेला आहे. म्हणजे इतक्या बेजबाबदारपणे ते वागतायत, इतक्या हलगर्जीपणाने ते वागतायत पिंपळनेर पोलीस. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. दुसरीकडे पवार मॅडम आहेत, त्यांना चार चार दारूचे बॉटल सापडतात, चार चार दारूचे बॉक्स सापडतात. तिकडं गोहत्येला चाललेले एखादं पिकअप सापडते, तिकडं अवैध दारू विकणारे लोकांवर त्या धाडी टाकतात. म्हणजे पवार मॅडम काय घबाडाच्या मागे लागल्यात का असाही सवाल उपस्थित झाला आहे. माफ करा त्यांना आणि त्यांच्या चाहत्यांना वाईट वाटू शकतं, मात्र एकीकडं तुम्हाला भरधाव वेगाने किंवा मग अंगावर घालणारा तिकडं गोवंशाचा तो काही पिकअप सापडतो, ज्या गुपित पद्धतीनं दारू ठेवलेली असते ती सगळं गुप्त पद्धतीने सूत्रांच्या माहितीनुसार सगळ्या गोष्टी तुम्हाला सापडतात, अवैध धंदे सापडतात, मात्र जिवंत असलेला एक तरुण पोरगा तुम्हाला सापडत नाही. ही कुणाची चूक आहे आणि कुणाचा हलगर्जीपणा याचं उत्तर सुद्धा पवार मॅडमने दिलं पाहिजे. बातम्या छापून आल्यानंतर त्यांना फार खुशी होत असेल, फार आनंद होत असेल की मी अशी कामगिरी केली आणि जिल्ह्यातल्या सगळ्या परिसरामध्ये आता मी जाणार आहे आणि माझी फार कारवाई चांगली झालेली आहे, मला एखादा रिवॉर्ड सुद्धा मिळू शकतो या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना फार आनंद असेल. मात्र तसाच आनंद कधी काळी अनुभवत असलेल्या लोकांना आज दुःख सहन करावं लागतंय. त्यांचा मुलगा त्यांच्यामध्ये नाहीये. गेल्या आठ दहा दिवसांपासून ते शहराबाहेर फिरून, नातेवाईकांकडे जाऊन रात्रंदिवस फिरून मुलाला शोध घेत आहेत, मात्र त्यांचा मुलगा शोधून मिळत नाहीये. पोलिसांची जबाबदारी नेमकी काय असते हे तरी एकदा पवार मॅडम सांगा, म्हणजे तुम्हाला ती जबाबदारी आम्ही सांगू की ही तुमच्या अधिकारात येते आणि तुम्ही हेच करा, आता ही येत नाही आता आम्ही हे करतो, असं तरी सांगायला हवं. म्हणजे लोक जरा थोडंसं वेगळं काहीतरी प्रयोग करतील, जसं त्यांनी खाजगी डिटेक्टिव्हच्या माध्यमातून मुलगा शोधण्याचा प्रयत्न करण्यासाठी जे आहे ते त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या नाकर्तेपणाचं जे आहे ते पडदा आणि बुरखा फाडून टाकतात. या सगळ्या गोष्टी पोलिसांना का कळत नाहीत हा सगळ्यात मोठा प्रमुख प्रश्न आहे. इकडं पवार मॅडम जे आहेत पोलीस ठाणे हद्दीमध्ये त्यांचा कारवाईचा धडाका आहे. कारवाईच्या नादामध्ये त्यांना माणसं बेपत्ता असलेले सुद्धा कळत नाही. मग कारवाई नेमक्या कशासाठी आहेत? अवैध धंदे बंद करण्यासाठी की अवैध धंद्यांच्या मालकांना इशारा देणारे आहेत, की अवैध धंद्यांच्या मालकांना सांगणं आहे आमचं ऐका नाही तर बंद करा, असं काही आहे का? अशी चर्चा अवैध धंद्यांच्या मालकामधून आमच्यापर्यंत पोहोचती, कुजबूज त्यांची सुरू आहे. पवार मॅडम नेमका तुम्ही कशासाठी या सगळ्या गोष्टी करतायत असा सवाल ओमकार कांबळेंच्या बेपत्ता असल्या कारणानं मी तुम्हाला विचारतोय, कारण तुमचा कारवाईचा धडाका सुरू आहे, तुम्हाला तिकडं अवैध धंद्यांवर धाडी टाकता येत आहेत, गुप्त ठेवलेले सगळे बाटल्यांचे बॉक्स सापडत आहेत, मात्र एक तरुण निघून गेलेला आहे, त्याचा तुम्ही किती तपास केला ह्याचा अहवाल तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कोर्टात द्यावा लागणार असल्याचं बोललं जातंय. कारण सदरील मुलाचे आई वडील हे आता कोर्टामध्ये जाणार आहेत आणि कोर्टामधून तुम्हाला उद्या आदेश येईल की सदरील मुलाला शोधून द्या, तेव्हा तुम्ही वाट पाहत राहा असं मला वाटतंय. आणि कामगिरी सुधारण्यासाठी नवनीत कावत यांनी अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांची एकदा परेड घ्यावी, एकदा त्यांना असं उभा करावं लाईनमध्ये आणि तुमचं हे हे काम असतं जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी ही ही तुम्हाला नियमावली आहे असं नवनीत कावत तुम्ही ह्या बेजबाबदार अधिकाऱ्यांना एकदा सांगावं, माझं तुम्हाला मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून आवाहन आहे. एवढंच या रिपोर्टच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. प्रेक्षकांनो, बीड पोलिसांच्या कामगिरीवर तुमचं काय म्हणणं आहे स्पष्ट आणि स्वच्छ शब्दांमध्ये निर्भीडपणे लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाय का? आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.